वंचीतच्या पाठिंब्यावरून बहुजन ओबीसी पार्टीचे अध्यक्ष प्रकाश शेंडगे यांचा यू टर्न. सांगलीत वंचित माझ्यासोबत नाही राहिले तर आम्ही शब्द पाळणारे आहोत, आमची पार्टी राज्यात वंचित सोबतच राहणार. मावळला डॉक्टर अक्षय कुमार माने बहुजन ओबीसी पार्टीचे उमेदवार म्हणून जाहीर. सांगलीत वंचितच्या पाठिंब्यावरून बहुजन ओबीसी पार्टीचे अध्यक्ष प्रकाश शेंडगे यांनी यू टर्न घेतलाय. सांगलीत वंचित माझ्यासोबत नाही राहिले तरी आम्ही शब्द पाळणारे आहोत, त्यामुळे आम्ही आमची पार्टी राज्यात वंचित सोबतच राहणार असल्याचं प्रकाश शेंडगे यांनी जाहीर केले. तसंच एकेकाळी वसंतदादा सांगलीतून राज्यात उमेदवारी जाहीर करायचे, तीच परंपरा मी कायम राखत शेंडगे यांनी मावळ लोकसभा मतदारसंघासाठी डॉक्टर अक्षयकुमार माने यांची बहुजन ओबीसी पार्टीचे उमेदवार म्हणून घोषणा केली आहे. SANGLI लोकसभा मतदारसंघात माझा विजय एकतर्फी असल्याचा दावा प्रकाश शेंडगे यांनी करत आपण खासदार म्हणून निवडून आल्यास शेतकऱ्यांची कर्जमाफी नाही तर कर्जमुक्ती करू असं जाहीर केलंय. तसेच राज्यात बहुजन ओबीसी पार्टीला मोठं यश मिळेल असंही प्रकाश शेंडगे यांनी सांगलीत पत्रकार परिषदेत सांगितलं आहे.
ओबीसी बहुजन पार्टीचे यापूर्वी आम्ही पंधरा उमेदवार या महाराष्ट्रात उभा केलेले आहेत. त्या ठिकाणी प्रमुख लढतीमध्ये बारामतीमध्ये सुद्धा आमचा उमेदवार खूप मोठी मोठी टक्कर जी आहे ते दोन्ही प्रस्थापितांना त्या ठिकाणी देत आहे. या ठिकाणी माझी उमेदवारी आहे, बीडसारख्या ठिकाणी सुद्धा उमेदवारी आहे, उस्मानाबादमध्ये लढत लढत आहे, माढामध्ये लक्ष्मण हाकेंना आम्ही उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे ह्या ज्या लढती आहेत ह्या लढती ह्या ज्यावेळी निकाल लागेल त्यावेळी आपल्या लक्षात येईल की आमच्या पक्षाचं लोकमत आणि जनमत किती मोठं आहे. कारण ही लढत जी आहे ही ओबीसी आरक्षणाच्या माध्यमातून आरक्षणाची लढाई आता आम्ही मतपेटीत लढत आहे. कुठल्याही परिस्थितीत आमच्या आरक्षणाचं संरक्षण जे आहे ते आम्हाला करावंच लागणार आहे. त्यामुळे आरक्षणाचं संरक्षण आणि विकासाचं रोल मॉडेल असं घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आणि ज्या उमेदवार आम्ही जाहीर केलेले आहेत, आता आमचा सोळावा उमेदवार जो आहे तो या ठिकाणी सांगलीतून आम्ही जाहीर करत आहे. आमचा मावळचा उमेदवार डॉक्टर अक्षय कुमार माने हे या ठिकाणी उमेदवारी जे आहेत ते आम्ही त्यांची उमेदवारी आज या ठिकाणी जाहीर करत आहोत. त्यांचा प्रवेश आम्ही या ठिकाणी करत आहोत. येतं हे घ्या, गुच्छ घ्या. हां, तर हे डॉक्टर अक्षय कुमार माने हे त्या बा भा मावळ भागामध्ये त्या ठिकाणी त्यांचं मोठं प्रस्थ आहे. ते धनगर समाजाचे नेते आहेत, त्याचप्रमाणे ओबीसीचे नेते आहेत आणि अनेक शिक्षण संस्था ज्या आहेत त्या माध्यमातून त्यांनी या यापूर्वीपासूनच सामाजिक न्यायाची चळवळ त्या त्या भागामध्ये त्यांनी राबवलेली आहे. आणि म्हणून एक एक शिक्षित उच्च शिक्षित असा आमचा उमेदवार जो आहे तो या ठिकाणी आम्ही मावळमध्ये आम्ही देत आहोत. अशा प्रकारे वसंतदादा पाटील महाराष्ट्रातल्या उमेदवार SANGLI तो जाहीर करत असत. आज पहिल्यांदा वसंतदादाच्या नंतर पहिल्यांदा SANGLI SANGLI चा नेता जो आहे, ज्यांनी महाराष्ट्रव्यापी पक्ष काढलेला आहे, ते महाराष्ट्राच्या उमेदवारी जे आहे ते उमेदवारी SANGLI तून जाहीर करत आहे. म्हणजे वसंतदादा पाटील यांनी महाराष्ट्रावर राज्य केलं SANGLI तून, तीच परंपरा जी आहे ते आम्ही या ठिकाणी करणार आहोत. इथून पुढच्या ज्या आहे या ठिकाणी SANGLI हे महाराष्ट्राचं या ठिकाणी राजकारणाचं आणि राजकीय केंद्र जे आहे ते पुन्हा एकदा आम्ही केल्याशिवाय राहणार नाही आणि भविष्यातल्या सगळ्या उमेदवाऱ्या ज्या आहेत त्या SANGLI तूनच त्या ठिकाणी जाहीर केल्या जातील. या ठिकाणी मी आता SANGLIमध्ये एक प्लॉट घेतलेला आहे, मी एक बंगला पण त्या ठिकाणी दोन चार महिन्यामध्ये मी बांधत आहे. त्यामुळं SANGLIचा रहिवासी म्हणून आमचं पक्ष कार्यालय जे आहे ते प्रमुख पक्ष कार्यालयसुद्धा आम्ही SANGLIमध्ये करू आणि पुन्हा एकदा SANGLIचा झेंडा जो आहे तो सगळ्या महाराष्ट्रामध्ये आम्ही नेल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Sangli.